मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 8/4/2024 रोजी वार सोमवार. आज अंबवडे येथे मैदान पार पडणार आहे भव्य ओपनचं bailgada शर्यत. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 77,000 रुपये आहे आणि मैदानाची फी ही 800 रुपये आहे. तर मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी sarjya येणार आहे. सर्जाचा पेहरा आजच्या आंबवडे मैदानामध्ये 100% फिक्स झालेला आहे. नक्कीच सर्जाचा पेहरा आजच्या आंबवडे मैदानामध्ये कोणासोबत आहे, तर चला आपण बघूया. मंडळी, आजच्या आंबवडे मैदानामध्ये आपल्या लाडक्या हिंद केसरी सर्जाचा पेहरा आहे. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सलग 14 फायनलचा मानकरी म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मंडळी, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि आपला लाडका हिंद केसरी sarjya आज आपल्याला आंबवडे मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसणार आहे. मंडळी, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंद केसरी sarjya याच्या अगोदर एका मैदानामध्ये पळाले होते. म्हणजेच आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंद केसरी गौतम बाय काकडे यांच्याकडे sarjya होता, तेव्हा अजितदादा केसरी या मैदानामध्ये बाब्या आणि sarjya पळाले. नक्कीच मंडळी, बाब्याची आणि सर्जाची गाडी ही मैदानामध्ये चांगलाच तुफान वेगाने पळते आणि आजच्या आंबोडे मैदानामध्ये बाब्या आणि हिंद केसरी sarjya आपल्याला नक्कीच दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेल. तर आजच्या आंबवडे मैदानासाठी बाब्याला आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. बाब्याने आणि सर्जाने आजच्या मैदानामध्ये दणक्यामध्ये कॉमबॅक करायला पाहिजे, अशाच त्यांना शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.